नमस्कार मित्रमैत्रिणींनो, माझ्या यूट्यूब चॅनलमध्ये तुमचे स्वागत आहे. एकतीस मार्च रोजी आहे श्री स्वामी समर्थ यांचा प्रकट दिवस. या दिवशी भक्तगण मोठ्या श्रद्धेने पूजा, उपासना आणि सेवा करतात. पण काही वेळेला परिस्थितीमुळे हे सर्व करणं काही लोकांना शक्य होत नाही. अशा वेळी निराश होण्याची गरज नाही, कारण स्वामींनी नेहमी सांगितलंय, भाव महत्त्वाचा. त्यामुळे मोठ्या विधींशिवाय फक्त घरच्या घरी काही साधे सोपे उपाय करूनही आपण स्वामींची सेवा सहज मिळवू शकता. चला तर मग जाणून घेऊया या दिवशी काय करावं आणि स्वामींची कोणती साधी सोपी सेवा करावी याबद्दल सविस्तर माहिती बघूया. स्वामींच्या भक्तांसाठी श्री स्वामी समर्थांचा प्रकट दिवस हा खूप खास असतो. या दिवशी काही महत्त्वाच्या गोष्टी केल्या तरी स्वामी प्रसन्न होतात आणि भक्तांच्या जीवनातील अडचणी दूर करतात असं सांगितलं जात आहे. मात्र कधी कधी कितीही इच्छा असली तरी काही गोष्टी करणं शक्य होत नाही. वेळ कमी असतो, कामाचा ताण असतो किंवा योग्य प्रकारे पूजा अर्चा करता येत नाही. पण स्वामी समर्थांच्या प्रकट दिवसावर अगदी काही नाही जमलं नाही तरी तुम्ही पुढील गोष्टी नक्कीच करू शकता, ज्याचे चमत्कारिक अनुभव तुम्हा तुम्हालाही जाणवतील. नंबर एक, स्वामी समर्थ हे साध्या श्रद्धेनेही प्रसन्न होणारे गुरु आहेत. त्यामुळे काहीही विधी करणं शक्य नसेल तर मंत्रपठण मात्र करावं. मंत्रपठण करणं जमत नसेल तर स्वच्छ मनानं श्री स्वामी समर्थ या नावाचा जप करावा. फक्त श्री स्वामी समर्थ नामस्मरण केल्यानेही आपल्याला चमत्कारिक अनुभव जाणवू शकतात. मात्र हे नामस्मरण कसं करावं तर नित्यकर्म झाल्यानंतर किंवा दिवसाच्या कोणत्याही वेळेत बसून अकरा, एकवीस किंवा एकशे आठ वेळा श्री स्वामी समर्थ म्हणावं. कुठेही असाल तर मनोमन स्वामींचं नाव घ्यावं, त्यांची कृपा नक्कीच आपल्यावर होईल. नंबर दोन, स्वामींच्या प्रकट दिनी घरातील नकारात्मक ऊर्जा दूर करण्यासाठी कापूर जाळण्याचा उपाय खूप प्रभावी मानला गेला आहे. श्री स्वामी समर्थांचा आशीर्वाद मिळवण्यासाठी हा उपाय क हा उपाय कर केल्याने के करणं फार सोपं आहे. सकाळी किंवा संध्याकाळी एक कापूर पेटवून तो घरभर फिरवावा. मुख्य दरवाजाजवळ कापूर आणि लवंग एकत्र करून जाळावी. यामुळे घरात सकारात्मकता वाढते आणि संकट दूर होतात. मात्र यावेळी सुद्धा स्वामींचं नामस्मरण करावं. नंबर तीन, ज्या दिवशी काहीच करणं शक्य नसेल त्या दिवशी फक्त स्वामी समर्थांचा फोटो पाहावा आणि त्यांना नमन करावं. आपण हा फोटो मोबाईलवर बघू शकता किंवा घरात एखादा फोटो असेल तर त्याकडे बघून डोळे बंद करून स्वामी माझ्या आयुष्यातील सर्व संकटं दूर करा एवढंच म्हणावं. हे छोटंसं नमनही स्वामींच्या कृपेसाठी पुरेसं ठरू शकतं. नंबर चार, श्री स्वामी समर्थ यांच्या प्रकट दिनी घरात एक तुपाचा दिवा अवश्य लावावा. स्वामींच्या प्रकट दिनी घरात एका तुपाच्या तुपाच्या दिवाने सुद्धा मोठा चमत्कार होऊ शकतो. त्यासाठी काय करावं? स्वामींच्या प्रतिमेसमोर किंवा घराच्या पूर्व दिशेला एक तुपाचा दिवा लावावा. हे करताना सुद्धा श्री स्वामी समर्थ म्हणावं. हे केवळ दोन मिनिटाचं काम असलं तरी त्याचा प्रभाव मात्र खूप मोठा असू शकतो. नंबर पाच, स्वामी समर्थ नेहमी सेवा आणि परोपकाराला सर्वात मोठं स्थान देतात. त्यांच्या प्रकट दिनी कोणाची तरी छोटीशी मदत केली तरी ती मोठी सेवा ठरू शकते. त्यासाठी आपण गरजू व्यक्तींना अन्नदान करू शकता. स्वामींच्या प्रकट दिनी गरजू माणसाला तूप, साखर, कपडे किंवा फळे दान करू शकता. याचबरोबर रस्त्यावरील प्रा रस्त्यावरील प्राण्यांना तुम्ही पाणीसुद्धा देऊ शकता. ही सेवा केल्यानं सुद्धा स्वामींची कृपा निश्चितच लाभण्यास मदत मिळते. नंबर सहा, आता यापैकी काहीही करता आलं नाही तरी स्वामींना हाक मारावी, ते नक्कीच ऐकतील. डोळे बंद करावे, हात जोडून स्वामींना मनापासून हाक मारावी. स्वामी माझ्या अडचणी दूर करा, माझ्यावर कृपा ठेवा, असं साधं आणि मनापासून म्हणावं. स्वामी समर्थ सदैव आपल्या भक्तांसोबत असतात. फक्त त्यांना आठवलं तरी त्यांची कृपा आपल्यावर होते असं सांगितलं जातं. आणि असे बरेच जणांचे अनुभव आहेत, ज्यांना मोठे पूजाविधी करणं शक्य नसेल त्यांनी एक छोट्याशा कृतीने स्वामींची कृपा नक नक्की मिळू शकते. श्री स्वामी समर्थ. धन्यवाद.